नवी मुंबई एअरपोर्टचं अत्यंत वाजत गाजत गेल्या काही दिवसाचं उद्घाटन झालं. टर्मिनल वनमध्ये पंचवीस हजार तरुणांची नोकर भरती होणार आहे. असे चार टर्मिनलमध्ये एक लाख रोजगार निर्मिती होणार आहे. सिडकोने माहितीच्या अधिकारात दिलेलं अत्यंत धक्कादायक माहिती होती की marathi आणि स्थानिक मुलांच्या रोजगारासंदर्भात सिडकोचं कुठलंही धोरण नाही. आत्तापर्यंत किती marathi मुलांना त्यांनी रोजगार दिला याची कुठलीही माहिती नाही. हे पंचवीस हजार ते पंचवीस हजार मुलं जर महाराष्ट्र शासनाचा नियम आहे तर ऐंशी टक्के तरुणांची भरती ही आमची बाधित गावं, नवी मुंबई आणि marathi भाषिक तरुणांचीच झाली पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. ही जर झाली नाही तर कशा पद्धतीने आपलं विमान उडेल आणि धावपट्टी खोदण्याची सुद्धा मनसेची तयारी आहे. आम्हाला कळालेल्या माहितीनुसार सात ते आठ लाख रुपये रेट हाऊसकीपिंगमध्ये पोरं लावण्यासाठी सुरू आहे आणि हाच गोंधळ अनेक इन्स्टिट्यूटनी वाशीमध्ये करून ठेवलेला आहे, नवी मुंबईत करून ठेवलेला आहे. मुलांकडून पैसे घेतले जातात, कोर्स पूर्ण होतो, मात्र मुलांना रोजगार मिळत नाही. पुढच्या काही दिवसात रोजगार विभाग असेल, सिडको असेल आणि एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतरही जरी हा दुरुस्ती झाली नाही तर लवकरच मनसे आणि सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा एक मोठा भव्य मोर्चा एअरपोर्टवरती निघेल.
पैसे कोण घेते सर?
हे पैसे कोण घेत आहे याचे खुलासे पुढच्या काही दिवसात आम्ही करणारच आहोत. त्यात एअरपोर्ट ऑथॉरिटीचे किती अधिकारी गुंतलेले आहेत आणि सिडकोचे किती अधिकारी गुंतलेले आहेत याचा रीतसर पुराव्यासहित खुलासा पुढच्या काही दिवसात नक्की होईल.
सर, या आंदोलनाचं नेतृत्व अमित ठाकरे, आदित्य ठाकरे करावं अशा दृष्टीने जे आहे तुमची मागणी आहे. या संदर्भामध्ये दोन्ही नेत्यांशी बोलणार आहात का? पहिला प्रस्ताव राज ठाकरेंकडे सांगणार आहात का?
सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानेच आजची पत्रकार परिषद आणि या संदर्भातली भूमिका आम्ही जाहीर केलेली आहे. जो कोणता सर्वपक्षीय मोर्चा आम्ही काढणार आहोत त्याचं नेतृत्व सन्माननीय अमित साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी करावं. हे दोनही ज्युनियर ठाकरे या नवी मुंबईत यावं आणि ह्या तरुणांच्या रोजगारासंदर्भात त्यांनी मोर्चा काढावा असा आमचा आग्रह असणार आहे. पुढच्या काही दिवसात दोनही ठाकरेंशी बोलून या मोर्चाला येण्यासाठीचा आग्रह आम्ही धरणार आहोत.
सर, या नोकरीचं तुम्ही सांगताय स्थानिकांना, तर भूमिपुत्रांना दिलं नाही. भूमिपुत्रांपैकी तुम्हाला कोण कॉन्टॅक्ट केलं?
नाही, आम्हाला आता माझ्यासमोर भूषण कोळी आहेत, माझ्यासमोर इथे अरविंद पाटील आहे की ज्यांनी कोर्सेससाठी पैसे भरले पण त्यांच्या पोराला अजूनही नोकरी मिळाली नाही. अनेक तरुणांचे बायोडेटा आहेत की ज्यांना इथे नोकरी हवी, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, पण तरीसुद्धा एअरपोर्ट ऑथॉरिटी त्यांना कुठल्याही पद्धतीचं दाद देत नाही. माझं म्हणणं आहे ज्यांना ज्यांना एअरपोर्टमध्ये नोकरी हवी आणि ते त्याच्यासाठी इलिजिबल असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेत येऊन आपण आपला बायोडेटा द्या.
मग ती बी व्ही जी असेल, नाहीतर ते ओ सी एस असेल, एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल, प्रत्येक अशी पाठपुरावा करून इथली स्थानिक मुलं आणि marathi भाषिक मुलं यांनाच रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी मनसे सर्वतोपरी प्रयत्न करणार.
सर, दोन हजार चोवीसला पास आउट झालेलीच मुलं घेणार आहात का? काही अट त्यांनी टाकलेली आहे का काय?
नाही, आता मुळात मला असं वाटतं की ही भरतीच मुळात उद्योग विभाग आणि रोजगार विभाग याच्या माध्यमातून झाली पाहिजे. कुठल्याही अटी शर्ती या संदर्भातल्या नसतात. ऐंशी टक्के marathi भाषिक स्थानिक मुलांनाच नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत असा सरकारचा शासन निर्णय. मग सरकारचा शासन निर्णय सुद्धा अदानी एअरपोर्ट आणि सिडको यांना मान्य नाहीये काय? हे एअरपोर्ट पाकिस्तानात आहे का? हे एअरपोर्ट महाराष्ट्राच्या बाहेर आहे? याचं उत्तर आता अदानी आणि सिडको यांनी दिलं पाहिजे.
सर, राजेश नार्वेकर यांच्या नावाचा घोळ तुम्ही समोर आला, नेमकं काय आहे?
आणि अत्यंत हास्यास्पद उत्तर आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी दिलेलं आहे. आयुक्त निवास या पत्त्यावरती एकशे सत्तावीस नावं आहेत हे आम्ही ठणकावून सांगितलं होतं, ज्याचा कुठलाही घर क्रमांक नाही, ज्यांचा घर क्रमांक आहे तिथे सोसायटीचं नाव नाही, अशी एकशे सत्तावीस नावांची यादी भाग क्रमांक तीनशेवर आम्ही दिली होती. त्याला हास्यास्पद उत्तर दिलं की आयुक्त निवास हा लँडमार्क आहे. लँडमार्क हा कधीही आयुक्त निवास बाजूला समोर अशा पद्धतीने असायला पाहिजे. Nerul railway station petrol pump मार्ग आयुक्त निवास. माझं म्हणणं आहे बुधवारी सकाळी दहा ते अकरा वाजता आम्ही आयुक्त निवासांच्या बाहेर परत एकदा जमणार आहोत. ती एकशे सत्तावीस नावं जिल्हाधिकारी, इथले निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्याच्यावर काम करणारे बी एल ओ यांनी यावं आणि आमच्या शंकेचं निराकरण करावं अथवा मान्य करावं की ही माणसं बोगस आहेत. यातल्या एकशे सत्तावीस पैकी चाळीस ते पन्नास लोकांनी मतदान केलंय, याची यादी सुद्धा आम्ही सोशल मीडियावर पुढच्या काही वेळात टाकणार आहोत.
सर, तुम्ही आता अ, बेलापूर विधानसभेचा प्रभाग बोलला, ऐरोली विधानसभेत देखील अशा प्रकारची आहे. नेमकं काय ऐरोली विधानसभेमध्ये देखील तुम्ही काय?
दिघ्यामधल्या अनेक मतदार यादीमध्ये कोपरखैरणे आणि घणसोलीची नाव आहेत. कोपरखैरणेत आमच्या विभागाध्यक्षांनी हे दाखवून दिलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी जे मतदार आहेत त्यांच्या समोरचा मोबाईल नंबर हा सारखा आहे आणि चक्क तो मोबाईल नंबर एका तलाठी यांचा आहे. तुर्भ्यामध्ये ऐरोलीचा भाग यादी क्रमांक काहीतरी दोनशे का अडीचशे, तिथे एक चाळ आहे जी दोन हजार पंधरा सोळा पासून ती चाळ अस्तित्वात नाही, पण त्या चाळीच्या नावावरती तीनशे मतदार आहेत. पुढच्या काही दिवसात याचे खुलासे आम्ही लवकरच दोनही विधानसभेतले अनेक घोटाळे, मतदार यादीतला घोळ हा बाहेर काढणार आहोत.